मासेमारी हे भारतातील अनेक लोकांचे उदरनिर्वाहाचे साधन आहे. भारत अनेक जणांचे पोट हे पूर्णपणे मासेमारीवर आधारित आहे. भारतात प्रत्येक ठिकाणी मासे पकडण्याची पद्धत देखील वेगवेगळी असते. मात्र असा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये माशांच्या शोधात जाळ्यात लागला असा काही भयानक प्राणी, तो पाहिल्यानंतर मात्र अंगाचा थरकाप जोडून जातोय. असं काय घडलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. पद्धत जरी वेगळी असली तरी प्रत्येक मासेमारी दरम्यान वापरली जाणारी सामान्य गोष्ट म्हणजे जाळे होय. जाळ्याशिवाय मासे मारणे थोडे जरा कठीणच असतं. समुद्र, खाडी, नदी तसे कोणत्याही जलाशयात मासेमार मासे पकडण्यासाठी जाळे लावत असतात. या जाळ्यात मासळी अडकते आणि त्या मासळीला मासेमार बाजारात घेऊन विकत असतात आणि त्यावर आपला आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असतात. मासेमारीत वापरले जाणारे जाळ्याची विशिष्ट गोष्ट म्हणजे या जाळ्यात फक्त मासळीच नाही तर त्या जलाशयातील अनेक प्राणी अडकण्याची शक्यता देखील असते, ज्यामुळे जाळे काढताना मासेमार बंधूंना जरा सावधच राहावे लागते. सोशल मीडियावरती अशीच एक घटना viral होत आहे. यामध्ये माशासाठी टाकण्यात आलेल्या जाळ्यात चक्क अजगर अडकून पडला आहे. या भल्या मोठ्या 7 फुटाच्या अजगराचे पोट इतके फुगलेले दिसत आहे की जणू त्याने नक्की कोणत्या तरी मोठ्या प्राण्याची शिकार केली असावी. viral व्हिडिओमध्ये कर्नाटकातील असून हा व्हिडिओ आता चांगलाच तुफान viral होत आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, एका होड्यामध्ये टाकलेल्या जाळ्यात चक्क 7 फुटाचा अजगर अडकला आहे. वन्यजीव अधिकाऱ्यांना ही बातमी कळताच अधिकाऱ्यांनी तिथे धाव घेतली. अजगराचे तोंड एका पाईपमध्ये अडकवून जाळी कात्रीने कापून अजगराला एका सुरक्षित ठिकाणी मुक्त करण्यात आलेले आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.